Latur शहरामध्ये दिवसेंदिवस महिलांच्या अत्याचाराचं प्रमाण खूप वाढत आहे. पुन्हा एकदा लातूर मधील udgir परिसरामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. ते म्हणजे एका चोवीस वर्षीय तरुणीला तू मला आवडतेस म्हणून तिला एका लॉजवर घेऊन जाण्यात आलं. तिच्यासोबत बळजबरीने शरीरसंबंध प्रस्थापित करण्यात आले. शहरातील उमा चौक येथे साईकृपा लॉ लॉजमध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस झाला. पीडितेने नकार दिला, त्यानंतर आरोपीने तिला मारण्याचा प्रयत्न केला. ही बाब कोणाला सांगितली तर तुला जीवे मारेल असं त्या पीडितेला सांगितलं गेलं. आरोपी विरोधात गुन्हा देखील दा दाखल करण्यात आला असून udgir येथील नामांकित महाविद्यालयामध्ये आरोपी शिक्षण घेत असताना दोघांची मैत्री झाली होती. यानंतर एकदा पीडित मुलीला विश्वासात घेऊन लॉजवर नेऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. यानंतर आपण भविष्यात लग्न करू आणि सुखाचा संसार थाटू असं देखील तिला वचन देण्यात आलं. आरोपीने तू माझ्यासोबत माझ्यासोबतच शारीरिक संबंध ठेव नाहीतर तुला जीव देईन असं देखील शब्दात धमकवण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.